आजकाल जिथे तिथे सर्रास दिसून येतात ते momosचे स्टॉल, पण याच एखाद्या स्टॉलवर ते विकणारी मराठमोळी मुलगी दिसून आली तर, ते सुद्धा कॉलेज कुमारी असलेली. असंच काहीसं घडलं स्वरांगीच्या बाबतीत.
काय काय जण म्हटले, तू एवढी शिकलेली आहेस, तू जॉब केला पाहिजे, तुझं ग्रॅज्युएट झालंय, तू आज रस्त्यावरती उभी राहून momos विकते.
हम्म. momos.
स्वरांगीचा हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. लॉकडाऊनच्या दरम्यान ही कल्पना तिच्या डोक्यात येते काय, घरातूनच ती momosचा व्यवसाय सुरू करते काय, आणि पुढे भायखळ्यासारख्या गजबजलेल्या एरियात संध्याकाळी पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत एकटी उभे राहून ते momos विकते काय,
पहिले तीन वर्ष तरी आम्ही लिटरली बसून काढले. म्हणजे आम्हाला असं वाटलं की आता शॉप बंद करून टाकावं, आपल्याला काही लिटरली प्रॉफिट काहीच नव्हता.
ओ. हम्म. हम्म.
हा सगळा प्रवास आजवर तिने केलाय आणि म्हणूनच तिच्या या चढ उतारातील तिच्या प्रवासाचा लढा नक्कीच इन्स्पायरिंग ठरतो. या प्रवासात अनेकदा अनेक अडचणी आल्या, कुठेतरी हे सगळं थांबवावं का असं सुद्धा तिला वाटू लागलं, पण कुठेही कमकुवत न होता तिने हा प्रवास सुरूच ठेवला.
दोन वर्ष तर मला मोजून दिवसाला दहा कस्टमर होते, त्याच्यावरती अजिबात नव्हते.
अरे बापरे.
आणि आज तिची ओळख बनली आहे भायखळ्याची मोमोवाली वंडर वुमन म्हणून तिलाच भेटूयात.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज मागे दिसत असेल तर खूप काय काय खूप लगबग सुरू आहे. सो हा एरिया कुठला आहे, आज मी काय करणार आहे, हे सगळे प्रश्न असतील तर ते आपण सोडूयात. तर आपण आता सध्या आहोत भायखळ्यात. मागे दिसतंय ते भायखळा स्टेशन आहे आणि आज इथे मी का आले तर आज आपण काहीतरी वेगळं करतोय.
वंडर वुमन
म्हणूयात कोणाला तरी आज, आणि तिथे आज कोणाला भेटणार आहोत चल पाहूयात. आज कोण आहे तर एक अशी मोमोवाली किंवा मराठमोळी मुलगी जी स्वतःच्या पायावर उभी राहून काहीतरी करू पाहते, एकटी सगळं करू पाहते.
वंडर वुमन म्हणून
तो स्टॉल सेटअप केलाय, तिची जिद्द, तिची चिकाटी सगळं जमून आलंय आणि हा स्टॉल गेले चार वर्ष ती चालवतेय, ती राबवते, शिक्षण सांभाळून हे सगळं करत होती. सो आज ती आपल्यासाठी भारी नारी आहे, तिला भेटूया. स्वरांगी आहे माझ्यासोबत. स्वरांगी हाय, तुझं Majja Pink वरती खूप खूप स्वागत.
Thank you.
स- अ, जसं मी म्हणाले तसं की स्वरांगी इथे momosचा स्टॉल लावते आणि भायखळ्याची मोमोवाली अशी प्रसिद्ध आहेस तू.
हो
सो हे कसं सुरू झालं?
हो, खूप जास्त.
कारण की आता तू फार व्हायरल झालीस, फार फेमस झाली, पण सुरुवात कुठून झाली?
ऍक्च्युली लॉकडाऊन होतं, लॉकडाऊन मध्ये momos कुठेच भेटत नव्हते.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे मला momos चं क्रेविंग खूप जास्त व्हायचं. मग अगदी खूप ठिकाणी ट्राय केलं पण कुठे भेटलंच नाही.
हम्म.
शेवटी माझी मम्मी आणि मी आम्ही घरी ट्राय केलं.
हा.
घरी ट्राय केला तर आम्हाला खूप आवडलं ते, म्हणून आम्ही विचार केला की हे पुढे काहीतरी असं नवीन ट्राय करावं.
हम्म.
म्हणून मग माझ्या फ्रेंड आणि मी आम्ही दोघांनी मिळून एक छोटासा स्टॉल रेडी करायचा विचार केला.
हम्म. हम्म.
मग तो स्टॉल करता करता मी आज इथपर्यंत पोहोचले.
आणि चार वर्ष वगैरे हे सगळं सुरू आहे.
हा, चार वर्ष झाले. मी कॉलेजला असताना स्टार्टअप केलं होतं हे.
ओके, सो कॉलेज शिक्षण सांभाळत सांभाळत लॉकडाऊन मध्ये स्वतःला झालेली क्रेविंग ते आता momo Bycullachi Momowali.
मी
पण I understand की तू सुरू केलंस, त्याच्या मागे काय थॉट होता, सगळं ठीक आहे.
हम्म.
पण या चार वर्षात जो हा सेटअप केलाय, स्टॉल सुरू केला, तेव्हा हे सगळी उपकरणं होती की कशावर ते सुरू केलं?
नाही, अ, माझ्याकडे फक्त मी स्टार्टिंग करताना एक स्टीम, फक्त स्टीम momos फक्त माझ्याकडे होते, बाकी काही नव्हतं.
अच्छा, स्टीमर होत. हा. हम्म.
त्याच्यानंतर मग मी हळूहळू फ्राईड momos चालू केले, मग कुरकुरे चालू केले, मग तंदुरी momos चालू केले.
हम्म. हम्म. हम्म.
असं स्टार्टअप करता करता आधी फक्त तीनच नॉर्मल केलेले, पनीर, चिकन आणि व्हेज.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज त्याच्या व्यतिरिक्त मी चीज कॉर्न स्टार्ट केले, पनीर टिक्का, चिकन टिक्का, चीज चिली, असं भरपूर प्रकारचे momos स्टार्टअप केले.
अरे वा. आणि तू हे सगळं स्वतः बनवते, हे momo स्वतः घरी बनवतेस?
हो, मी सगळं, हा, हो, सगळं स्वतः मी घरी करते.
आणि मग मग हे तू कुठे शिकलीस की काही ऑनलाईन वगैरे, कसं काय होतं?
हम्म, हम्म. असंच युट्यूबला थोडं बघितलं होतं की असंच टेक्स्चर वगैरे लागतं.
हम्म. हम्म.
मग ते असं करता करता हळूहळू स्वतःला पण एक कॉन्फिडन्स यायला लागला की ह्याचं टेक्स्चर असं पाहिजे.
हम्म.
आज थोडं चुकलंय, दोन तीन दिवसांनी थोडं चुकलं, पण नंतर क्रिएटिव्हिटी करून एकदम प्रॉपर झालं.
हो, आणि आता तर तू प्रो झाली असेल ना चार वर्षात, आता काय विचारायलाच नको.
असं आता विचारायलाच नको.
क- कसं असतं, म्हणजे सुरुवातीला कशी होती विक्री, आता कशी आहे विक्री? Because आता तू व्हायरल झाली, लोक तुला शोधत शोधत इकडे येतात, तेव्हा बिझनेस सेट करण्यापासून सगळं सुरुवात होती.
हा, कधी येतात.
मग कसं झालं, हा प्रवास कसा होता?
स्टार्टअप केला, त्याच्यानंतर कमीत कमी दोन वर्ष तर मला मोजून दिवसाला दहा कस्टमर होते, त्याच्यावरती अजिबात नव्हते.
हम्म. अरे बापरे. हम्म.
मग त्याच्यानंतर हळूहळू एरियामध्ये सगळ्यांना कळायला लागलं की असं असं आहे.
हम्म. हम्म.
मग आम्ही इंस्टाग्रामवर पोस्ट चालू केल्या की आम्ही आम्हाला क- सगळ्यांना कळलं पाहिजे की असं असं, कारण की इथे अख्ख्या एरियामध्ये momos wala कुठेच नाही होता, म्हणून आम्ही इथे स्टार्टअप करायचा विचार केला.
हम्म. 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 कुठेच नव्हता.
मग त्याच्यानंतर मग हळूहळू जसं सगळ्यांना कळायला लागलं तसं तसं आमचा कॉन्फिडन्स आमचा पण वाढायला लागला, कस्टमर वाढायला लागले.
हम्म.
मग आता कस्टमर वाढत वाढत मग आम्हाला एक टॅगलाईन भेटली, म्हणजे मला तरी एक टॅगलाईन भेटली.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या टॅगलाईन नुसार आता जास्त फेमस झाले, त्याच्यामुळे फक्त त्या टॅग नुसार सगळे सगळ्यांना कोणी असं विचारत नाही की स्वरांगी कासारे कुठे राहते.
हम्म. हम्म, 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 हम्म.
सगळे हे विचारतात की ती भायखळ्याची मोमोवाली कुठे राहते.
त्याची मोमोवाली कुठे आहे? आणि मराठमोळी मोमोवाली आहे आपली. आणि जसं ती म्हणतेस तसं की तुझा प्रवास सुरू झाला, आधी दहाच कस्टमर होते, तो वाढत इथपर्यंत आलाय. पण कुठेतरी असा वेळ आला असेल किंवा गिव्हअप करावं असं वाटलं किंवा अडचणी आल्या?
हो, ऍक्च्युली पहिले तीन वर्ष तरी आम्ही लिटरली बसून काढले. म्हणजे आम्हाला असं वाटलं की आता शॉप बंद करून टाकावं, आपल्याला काही लिटरली प्रॉफिट काहीच नव्हता, पूर्ण टोटली आम्ही लॉसमध्ये चाललो होतो.
ओ. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण असं सर्टन पिरियड एक आला ना की तेव्हा आम्हाला अचानक कस्टमर यायला लागले, आमची टेस्ट माणसांना आवडायला लागली.
हम्म. हम्म.
मग ते एका दुसऱ्या मग त्यांनी सांगितलं की तो म्हटला टेस्ट आवडली आहे, इथे खाऊन बघ.
हम्म.
असं करता करता आमचे कस्टमर ग्रो होत गेले.
माउथ पब्लिसिटीतून हा बिझनेस ग्रो होत गेला आणि आतापर्यंत इथपर्यंत आलाय.
हा, ग्रो होत गेला.
किती साधारण momos दिवसाला विकतेस म्हणजे?
अ, एक अ, म्हणजे सगळे टोटल ऑल ओव्हर पकडला ना तर ट्वेंटी टू थर्टी प्लेट्स जातात माझे.
हम्म, हम्म. ट्वेंटी टू थर्टी प्लेट्स जातात. Okay, not bad. आणि त्याच्यात पण वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, वेगवेगळ्या गोष्टीचे असतात.
ब- हा, चार.
मोठी ऑर्डर आतापर्यंत कोणती राहिली आहे? कुठे असं केटर करायची वेळ आली आहे का किंवा कोणाला?
हो, अ, इथे स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये माझी ऑर्डर जाते.
हम्म. ओके.
त्यांचं कॅटरिंग असेल ना तर त्या दिवशी ते माझ्याकडून momos घेऊन घेऊन जातात.
हम्म, हम्म. momos घेऊन जातात. सरांनी तू भायखळ्याची नाहीयेस पण तू मूळ
हा, मी राहते दादर नायगाव मध्ये, मी इकडे नाही राहत.
ओके. मग भायखळा का निवडलं? कारण की दादरमध्ये तर एवढं मोठं मार्केट आहे, इथे तिथे इतकी इतकी प्रसिद्धी आहे, लोक येत जात असतात, मग भायखळाच का निवडलं?
आमच्या नियर बाय लोकेशन momos वाले आहेत, ह्या अख्ख्या एरियामध्ये कुठेच नाहीयेत.
हम्म. हम्म. हम्म.
माझा फ्रेंड सर्कल इकडचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला असं सांगितलं की इथे कुठेच नाहीये, तुला स्टार्टअप करायचं तर तू इकडे स्टार्टअप करू शकतेस, तुला चांगला रिस्पॉन्स भेटेल.
हम्म. हम्म. ओके.
त्याच्यामुळे मग मी भायखळा हे डेस्टिनेशन सिलेक्ट केलं.
पण मुलगी म्हटल्यावर अनेक अ, आव्हानं असतात. जेव्हा एक मुलगी एक स्टॉल चालवते किंवा अशा गजबजलेल्या एरियामध्ये चालवते तेव्हा काही आव्हानं असतात, काही अडचणी असतात, ते फेस केलेस का?
राहते. हो, केले ना, थोडेफार फेस केले.
काय होतं तो प्र-, प्र-, ते क-
म्हणजे काय काय जण म्हंटले तू एवढी शिकलेली आहेस, तू जॉब केला पाहिजे, तुझं ग्रॅज्युएट झालंय, तू ग्राफिक्स केलंयस, जॉब करण्यासा जॉब करण्यापेक्षा जॉब करायचा होता हे करण्यापेक्षा तू आज रस्त्यावरती उभी राहून momos विकते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. momos.
पण मला स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट खूप चांगला आहे ह्याच्याबद्दल की मी आज कोणाच्या हाताखाली काम न करता मी स्वतःची ओनर आहे.
हम्म.
हे प्रत्येक मुलीने केलं पाहिजे.
खरंच आहे. आणि जसं ती म्हणते तसं ती आदर्श घडवून देते की ती उभी राहून रस्त्यावरती स्वतःसाठी काहीतरी करू पाहते आणि एकटी ती डगमगली नाहीये. गेले तीन चार वर्ष झाली आहेत. असाही प्रवास होता जेव्हा तिला गिव्हअप करावं असं वाटलं किंवा परत एकदा हे सगळं थांबवावं असं वाटलं, पण नाही, तिने गिव्हअप नाही केलंय, ती आतापर्यंत आले. सो बेस्ट काय असतात तुमच्याकडे? बेस्ट काय बेस्ट डिश आहे तुझी?
माझी बेस्ट डिश कुरकुरे momos आहेत, ऑल फ्लेवर्स मध्ये.
ओहो, अरे वा. सो कसे बनतात ते कुरकुरे momos?
ते नॉर्मल momos असतात आपले, त्याला एका बॅटरमध्ये डीप करतो आम्ही आणि त्याच्यावरती कॉर्नफ्लेक्स लावतो, का तर ते ऑलरेडी मैद्याचे असतात, मग थोडंफार कुठेतरी हेल्दी व्हावं म्हणून आम्ही कॉर्नफ्लेक्स लावतो त्याला, कारण की कॉर्नफ्लेक्स थोडेफार हेल्दी असतात म्हणून.
हम्म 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 म्हणून ते ओके, Yes, right.
हा हा ठीक आहे सर.
बघूया आपण कसे बनतात. येस. आणि हे सगळं तू डेव्हलप केलेली रेसिपी आहे की कसं आहे?
नाही, हे मी स्वतः डेव्हलप केलं.
हे स्वतः डेव्हलप केलेली आहे.
हा
सो ही तुझी कुरकुरे momos ची स्पेशल रेसिपी आहे.
हा म्हणजे जेव्हा हे मी कुठे ऐकलं नव्हतं, खाल्लं नव्हतं, तेव्हा मी स्वतः आम्ही ट्राय करून खाऊन बघितलेत की कसं लागतं.
अच्छा, स्वतः.
ओट्स सोबत सुद्धा आम्ही ट्राय केलेलं, पण ओट्स तेव्हा एवढे प्रॉपर लागत नव्हते, कारण की ओट्सला जास्त चव नसते ना, त्याच्यामुळे.
हम्म हा, हो.
हे बेटर आहे त्याचं.
हम्म
आणि आपल्याकडे दोन्ही वेगवेगळं असतं, non veg veg non व्हेजचं.
अच्छा, veg non veg हे फ्राईंग पण वेगळं असतं.
हा, फ्राईंग वेगळं, सगळं मटेरियल, सगळं प्रिपरेशन पासून सगळं वेगळं असतं.
ओके. मग घरी मदत होते कोणाची हे सगळं करायला की एकटीच?
हो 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 नाही, मम्मी असते मदतीला, मम्मी असते मदत.
अच्छा, आई बरोबर. हे सगळं करताना फार काळजी घ्यावी लाग लागत असेल ना?
हो.
सगळं तेल गरम असतं समोर, घाईच्या वेळेला काय असतं मग इथे सिच्युएशन? तू एकटीच असतेस, हेल्प असतं कोणी?
हा, हेल्पला असतात ना मला.
ओके.
मी जर हे सगळं रेडी करते ना, तर मग माझ्यासोबतचा आहे ना, तो सगळं मला पॅकेजिंग वगैरे करायला हेल्प करतो.
हम्म हम्म ओके, करून.
म्हणजे तो मी जर इथे हे करते तर मग समजा खायला द्यायचं असेल तर प्लेटिंग मध्ये वगैरे सगळं सर्व तो करतो.
हम्म बाकीचं सगळं. हम्म हम्म तो कर.
तर हे momos झाले आपल्याकडे.
ओके.
हाफ मध्ये चार येतात, फुल मध्ये आठ आठ पीस.
हा, फुलमध्ये आठ येतात. ओके. आणि काय रेंज आहे स- अ, ह्याचं तुझं?
कुरकुरे momos one seventy फुल आहेत आणि नाईन्टी रुपीज हाफ आहेत.
हम्म चिकन.
चिकन चिकन नाही, कोणते पण घेतले तरी.
हम्म ओके. अच्छा, कोणतेही घेतले तरी okay.
हा, कोणतेही घेतले तरी.
So one seventy full Kurkure momos आणि हाफ is ninety rupees. आणि steam momos?
Steam momos hundred rupees full आहेत आणि फिफ्टी फाईव्ह सिक्स्टी हाफ आहे.
हम्म ओके. सो आईचं काय रिॲक्शन होतं जेव्हा तू सांगितलंस की मला स्टॉल सुरू करायचंय? त्या जे क्रेविंग होतं त्याच्यानंतर ते आता मी बिझनेस मध्ये रूपांतरित करते तेव्हा?
हा, नाही, तिचं एकच म्हणणं होतं की म्हणून कसं होणार, अं, म्हणजे असा एरिया पण असा आहे की म्हणून एकटी मुलगी करणं चुकीचं आहे.
हम्म हम्म थोडं हम्म.
त्या- त्याच्यामुळे मग थोडं तिला पण टेन्शन होतं की कसं करणार एकटी म्हणून, उद्या काही प्रॉब्लेम नाही झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
एकतर मुलींच्या बाबतीत माइंडसेट सगळ्यांचं सेम नसतं, त्याच्यामुळे थोडी इन्सिक्युअर होती ती.
हो, वेगळं. हम्म. हम्म.
पण नंतर मग मी थोडे दिवस केलं, मग तिला पण वाटलं की नाही बाबा होतंय, थोडं स्टेबल आहे, मग काही प्रॉब्लेम नाहीये तसं म्हणून.
हम्म. पण मग दहा वाजता तू हे बंद करते आणि मग बंद करून घरी जायला किती वाजतात?
मला कमीत कमी म्हणजे ही मशीन जर हॉट झाली ना तरी पूर्णपणे हे ऑइल कोल्ड व्हायला वन आवर जातो.
हम्म. ओके. सो मग अकरा नंतर सगळं बंद करून घरी पोचायला बारा.
मग त्याच्या हा अकरा अकरा वाजून जातात. मग घरी जायला मला कमीत कमी बारा वाजतात. मग माझे काही फ्रेंड्स आहेत ते मला सगळे हेल्प करतात, मला घरी नेऊन वगैरे सोडतात.
ओ. आणि मग सकाळी कसं, म्हणजे अ, जरी तू पाचला इथे लावत असशील तरी तुझा दिवस आधीच सुरू होत असेल ना, मग ते?
हा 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 मॉर्निंग पासूनच सगळं प्रिपरेशन करायला स्टार्ट करावं लागतं, कारण की त्याच्याशिवाय तर काही होणार नाही.
हम्म. हम्म. काहीच येत नाही. हो.
मग हे सगळं झाल्यानंतर मग तिथून ते- गाडीनेच येते मी, ऍक्टिवा घेऊन मग इकडे येते.
अच्छा, हा. हम्म. ओके. सो सगळं सेटअप करून म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत अख्खा दिवस याच्यातच जातो.
तर हा अख्खा दिवस ह्याच्यामध्येच जातो, बाकी कशातच जातो.
पण अ, कधी आता विचार केलाय की पुढे अजून मोठं करायचंय किंवा यातून अजून काही स्वतःसाठी अजून काहीतरी मोठं हे करायचंय असं?
हो, चाललाय विचार की इकडे आता थोडं चाललंय, व्यवस्थित होतंय, कस्टमर वाढतायत, तर मग अजून काहीतरी एक नवीन चालू करावं किंवा छोटंसं शॉप बघून मग तिथे अजून काहीतरी व्हरायटीज चेंज कराव्या, असं चाललाय विचार.
हम्म. हम्म. तिथं. हम्म. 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 ओके. सो आपण
म्हणजे इकडे रिस्पॉन्स चांगला भेटतोय ना आता, त्याच्यामुळे.
राईट, हो. तर आपण आज स्वरांगीला भेटलो. अ, भारी नारी कोण तर आपल्याला अनेक जणी भेटत असतात, पण स्वरांगीचा प्रवास ती सांगत होती की तिने सुरू झाला तो एका छोट्या थॉटनी, ऍक्च्युली तिच्या क्रेविंग पासून खरं तर सुरू झाला. लॉकडाऊन मध्ये आलेलं momo खायचं क्रेविंग पासून ते इथपर्यंत सगळ्या गोष्टी स्वतः ती बनवत असते. हे तिचे रेडी होत आहेत ते कुरकुरे momos आहेत तिच्या स्टॉलवरचे हिट आणि हॉट सेलिंग गोष्ट आहे खरं तर ती.
हा
सो हे चटणी पासून हे सगळं सगळं बनवण्याचं स्किल आता तुझ्यामध्ये असे फुल उतरलेलं आहे ना? आता तुला कोणीही सांगितलं तर तू सगळं व्यवस्थित स्वतः एकदम व्यवस्थित करून देऊ शकतेस.
हा हा आता काय नाही, आता जमतं सगळं.
तर स्वरांगीचा हा प्रवास खरं तर खूपच वेगळा ठरला तिच्यासाठी, तो अजूनही सुरू आहे आणि अ, ती यातून काहीतरी स्वतःसाठी करू पाहते हे आपण तिच्याशी बोलतोय.
हम्म.
कॉलेज का सांभाळून, शिक्षण सांभाळून इथपर्यंत स्वरांगी आली होती. अजूनही तुला बरंच काय काय पुढे करू करायचंय, बरंच काय काय अचीव्ह करायचंय.
हो,
आज जेव्हा तू मागे वळून पाहतेस तेव्हा कसं वाटतं, जेव्हा तीन चार वर्षांपूर्वी सुरू केलेला हा व्यवसाय ते इथपर्यंत, एक मुलगी, मराठमोळी मुलगी भायखळ्यासारख्या एरियामध्ये येऊन काहीतरी स्वतःची आयडेंटिटी क्रिएट करते. आज तुला शोधत शोधत माणसं येतात, आम्ही सुद्धा तिला शोधत शोधत आलो. तर कसं वाटतं स्वरांगी?
खूप छान वाटतंय. आज मला एवढं सगळ्यांमुळे प्राऊड फील होतंय की आज माणसांच्या मनामध्ये माझं एवढं चांगलं नाव आहे म्हणून.
हम्म. हम्म.
तर मग मागे फ्लॅशबॅक गेल्यानंतर तर असा विचार येतो की कधी वाटलं पण नव्हतं की ह्या स्टेज पर्यंत आम्ही पोहोचू कधी म्हणून.
खरंय. आणि तुझी मेहनत, तुझी चिकाटी आणि त्या सगळ्या गोष्टी तुला आज इथपर्यंत घेऊन आल्या आहेत.
साध्य होणार आहे.
आणि आपण कायम Majja Pink अशा अ, स्त्रियांची, अशा मुलींची, अशा बहिणींची, अशा मैत्रिणींची दखल घेत असतो ज्यांनी काहीतरी असामान्य केलंय त्यांच्या त्यांच्या छोट्या छोट्या पद्धतीत. सो आज आपण भेटलो स्वरांगीला. भायखळ्याची momos अशी तिची ओळख आहे खरं तर.
हा.
आता स्वतःला स्वरांगी बोलल्यावरती ऐकायला थोडं वेळ वाटतं की नाही?
हो.
खरं तर तिची ओळख अ, भायखळ्याची momos म्हणून इतकी फेमस झाली आहे, तिच्या रील्स इतक्या व्हायरल झाल्या आहेत की स्वरांगी म्हणून तिला कमीच लोक ओळखतात. पण आज आपण भायखळ्याच्या मोमोवालीच्या मागे जी स्वरांगी आहे तिला भेटण्याचा, तिच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि मग अशा जेव्हा तुझ्याबद्दल you know reels viral होतात, हे होतात, तेव्हा घरी काय रिॲक्शन्स येतात आईकडनं वगैरे, कसं असतं असं?
सगळ्यांचं तर तेच म्हणणं आहे, म्हणजे मम्मी पप्पा दादा त्यांना सगळ्यांना प्राऊड फील होते आता की आम्हाला वाटलं पण नव्हतं की तू आज इथपर्यंत एवढी पोहोचशील म्हणून.
हम्म. वा. हम्म, हम्म, हम्म.
कारण की मी अशी होती की मला कोणाशी बोलायला सुद्धा लाज वाटायची. मी कधी कोणाशी अनोळखी माणसाशी कधी बोलली पण बोलत म्हणजे अजूनही एवढी बोलत नव्हती.
बोलायचं नाही. हम्म. नाही.
आता सगळ्यांशी बोलून बोलून आता थोडं नॉर्मल झालं, लागतं बोलायला.
हो, आता बिझनेस साठी लागतात त्या गोष्टी. येस.
हा,
सो तुलाही या बिझनेसनी नाव, ओळख दिली, जे काय तुझं प्रॉफिट आहे ते दिलं. अजून पुढे स्वरांगीला काय करायचंय आयुष्यात? हे तर ठीक आहे, पण अदरवाईज स्वरांगीला स्वतःला काय करायचं?
आता काय नाही, ह्याच्या बिझनेस मध्ये घुसली. आता इच्छा आहे की म्हणून स्वतः काहीतरी प्रोडक्ट सेल केलं पाहिजे.
हम्म.
माझं आज मी छोट्यापासून स्टार्टअप केलं तर इच्छा आहे की मोठ्यापर्यंत जावं.
हम्म.
जेवढा मला मोठा नेता येईल बिझनेस तेवढा मोठा न्यायचा प्रयत्न करेन मी.
वा. आणि आमची तुला कायम साथ आहे, सा- कायम तुला बेस्ट विशेस आहेत या सगळ्यासाठी. आपल्या बऱ्याच मैत्रिणी, बरेच जण Majja Pink बघतात आणि जर तुम्ही भायखळ्याच्या एरियामध्ये असाल तर तुम्हाला अ, स्वरांगीकडे यायचं आहे. इट्स भायखळाच्या स्टेशनच्या अगदी समोर आहे.
हा बरोबर.
आणि अ, ती संध्याकाळी किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत?
पाच वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत रात्री.
येस, सो रोज असतं आणि हे डेली असतं, सुट्टी घेत नाही ती बिचारी कधीच आणि ती इथे नेहमी तुम्हाला भेटेल, अशीच हसतमुख असते ती कायम.
हा, डेली डेली.
सो भायखळ्याला या, तिच्याकडनं momos घ्या आणि नक्की आम्हाला टॅग करा, तिला टॅग करा. आपली एक मैत्रीण काहीतरी करू पाहते, मोठी होऊ पाहते, काम सांभाळते, शिक्षण करून सगळं करू पाहते, तिला तर हक्काने आपण हक्काची मैत्रीण वरून पाठीवरती थाप द्यायलाच हवी, म्हणून आज आपण आलो होतो. सो तिचे हे momos रेडी झालेत, ते मला ट्राय करायचे because मी एवढं ऐकलंय त्या momos बद्दल आणि ती इतक्या प्रेमाने तिने बनवलेत. सो आपण बघूयात ते कसे. फायनली ते थोडे थंड झालेत आणि मी कधीपासून वाट पाहते की कधी एकदा मी खाते.
ऍक्च्युली त्याचा आउटर क्रस्ट इतका सुंदर लागतो, त्याच्यामुळे त्या आतल्या फिलिंगची खूप छान मजा येते. खरं तर मी ही प्लेट अगदी तुमच्याशी न बोलता लगेच संपवू शकते, पण स्वरांगीशी बोलतायचं आहे, थोडंसं त्याच्याशी गप्पा मारायचं. हे टू गुड आहे आणि एकशे सत्तर रुपयाला फुल प्लेट, आठ आठ पीस येते.
आठ पीस येतात.
एकशे सत्तर रुपयाला आठ पीस म्हणजे तुम्ही खरंच इथे या आणि खा. मला तर खूप आवडलं आणि जे क्रस्ट तिने बनवलं ना, टू गुड. ऍक्च्युली आता मला कळलं की तिचे रील्स काय व्हायरल होतात, का लोक तिला एवढे शोधत शोधत येतात आणि भायखळाची मोमोजवाली काय एवढी फेमस आहे. टेस्ट टू गुड आहे, नक्की या. तुम्ही काहीतरी चांगलं मिस करताय जर तुम्ही हे खाल्लं नाही तर. प्लीज टेस्ट करा. आणि बरेच व्हरायटीज आहेत तिच्याकडे आणि शंभर रुपयापासून स्टीम momos सुरू होतात. सगळे ट्राय करू शकता. ती स्वतः बनवते, त्यामुळे ते घरी बनवल्यामुळे चांगले घरगुती सुद्धा आहेत. फार काय त्याच्यात तू ऍडेड प्रिझर्वेटिव्ह किंवा हे एम एस जी काहीच नसतं.
नाही, काहीच काहीच नाही.
सो सी सो चांगले आहेत, बाहेरपेक्षा तर नक्कीच थोडे हेल्दियर आहेत. सो येस, भायखळ्याच्या मोमोजवालीचे हे फेमस कुरकुरे momos आम्ही ट्राय केले, त्याचसोबत तिच्यासोबत छान गप्पा रंगल्या आणि तुझा असाही प्रवास आम्हाला जाणून घ्यायला आवडला. सो हक्काची मैत्रीण Majja Pink तुझ्यासोबत कायम आहे. अं, काही मदत लागली जर तुझं प्रमोशन तर आपण करतोच आहे, त्या व्यतिरिक्त आपण कायम तुझ्यासोबत आहोत. तुला ऑल the best. कसं वाटलं स्वरांगी, असं जेव्हा येऊन कोणी गप्पा मारतं, असं जेव्हा येऊन तुला काही पाठीवरची थाप मिळते तेव्हा कसं वाटतं?
Thank you. खूप प्राऊड फील होतं की असं कधी वाटलंही नव्हतं की आज इतकी मोठी होईल म्हणून, पण आता खूप बरं वाटतं की असं सगळे माणसं मला येऊन स्वतः असे प्राऊड फील करून देतात म्हणून.
येस, सो याने अजून ऊर्जा मिळते पुढे जायची
हो, अजून माझा कॉन्फिडन्स वाढत चाललाय.
खरंच. आणि हाच कॉन्फिडन्स घेऊन पुढे जा, कधीही डगमगू नकोस. तुझ्यासारख्या मुलींकडनं बरेच तिथे बसलेल्या आपल्या मैत्रिणी प्रेरणा घेणार आहेत, इन्स्पिरेशन घेणार आहेत. So Swarangi, thank you so much. भायखळाची momos here, thank you so much आणि all the very best.
Welcome, thank you.
Thank you. आणि जाता जाता तुझ्यासारख्या बऱ्याच आपल्या मैत्रिणी तिकडे आहेत ज्या काहीतरी करू पाहतायत, त्यांना काहीतरी करायचं आहेत पण धडपडतायत, त्यांना स्वरांगी म्हणून भायखळाची जी मोमोजवाली आज प्रसिद्ध आहे ती काय सांगेल?
माझी हीच इच्छा आहे की काही घाबरू नका, काही होत नाही. आपले मम्मी पप्पा आपल्या सोबत असतील, घरातले सोबत असतील तर काही होत नाही. सगळ्यांच्या आशीर्वादानुसार आपलं सगळं काही चांगलं होतं. कोणी काही करत नाही आपलं.
खरंय खरं, आई वडिलांची साथ सोबत, कुटुंबाची सोबत आणि तिच्यासारखी जिद्द आणि चिकाटी असेल तर कोण तुम्हाला थांबवू शकत नाही. सो येस, तिच्या पाठीवरची थाप तर आपण बनलोय. अशा कोणी तुमच्यातल्या मैत्रिणी असतील तर आम्हाला नक्की कळवा आणि स्वरांगीला पुढे जाण्यासाठी आपण सगळे मदत करूया. सो thank you आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, welcome.
So मी आता सध्या हे momos संपवणार आहेत आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.